नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. शास्त्रीय संगीत कसं ऐकावं याच्या संबंधी मी व्हिडिओ करते. मागच्या भागात 8 दिवसापूर्वी साधारण पहिला भाग झाला. इथे शास्त्रीय संगीत म्हणजे फक्त कंठसंगीत म्हणजे गायन या संदर्भात माझे विचार मी मांडते. मागच्या भागात मी सांगितलं की श्रोत्यांचे 3 वर्ग केलेत. पहिल्या वर्गामध्ये ज्यांना शास्त्रीय संगीत अजिबातच आवडत नाही अशांना मी काही सूचना दिल्या. आता या भागामध्ये ज्यांना आवडतं पण कळत नाही अशा श्रोत्यांविषयी आपण विचार करूया. तर ह्या लोकांना खूप आवडतं, ते आवडीने ऐकतात, समरस होऊन ऐकतात, एकरूपतेने ऐकतात, वेगवेगळ्या मैफलींना जातात, कार्यक्रमांना जातात, रेकॉर्ड्स ऐकतात, पण त्यांना रागाचं ज्ञान, सखोल ज्ञान, शास्त्रीय ज्ञान किंवा स्वर काय शुद्ध कोमल वगैरे त्याची काही कल्पना नसते. पण तरीही ते पुरेपूर आनंद श्रवणामुळे घेऊ शकतात स्वराचा. अशा लोकांनी काय करावं ऐकताना सांगते. जेव्हा तुम्ही मैफल ऐकायला जाता तेव्हा गायक रागाचं नाव सांगतो बऱ्याच वेळा, नसेल सांगितलं तर शेजारी कोणी जाणकार बसलं असेल तर त्यांना विचारायचं आणि ते नाव लक्षात ठेवायचं. प्रत्येक रागाच्या स्वरामध्ये अतीव सौंदर्य दडलेलं असतं आणि एक विशिष्ट वातावरण निर्मिती करण्याची क्षमता असते, किमया असते. ते वातावरण लक्षात ठेवायचं. त्या वातावरणाची नोंद आपल्या मेंदूनी, अंतर्मनानी घेतलेली असते आणि साठवून ठेवलेली असते, ते लक्षात ठेवायचं. आणि नंतर मग हाच राग पुन्हा पुन्हा ऐकायचा. रागाचं नाव माहिती असतं, ते विशिष्ट वातावरण माहिती असतं, लक्षात असतं म्हणजे आपल्या नकळत. रागातून अनेक भावना निर्माण होतात प्रत्येक रागातून. मग त्याच्यामध्ये भक्तिभाव आहे, शृंगार आहे, विरह आहे, अशा अनेक आहेत. पण शेवटी सगळ्याची परिणती आनंद ह्या एकमेव भावनेमध्ये झालेली असते आणि तो आनंद घेऊनच श्रोता बाहेर येतो. आता हा राग तुम्हाला माहिती झाला आहे, म्हणजे नाव माहिती झालंय. हाच राग वेगवेगळ्या गायकांच्या गळ्यातून तुम्ही ऐका, म्हणजे मग असंच वातावरण निर्माण होतं का, असंच आपल्याला छान वाटतं का, हे तुमच्या लक्षात येईल. आणि मेंदूनी ते नोंद घेतलेली असतेच आधी, त्यामुळे कळेल लगेच तुम्हाला. अशी त्या रागाची तोंड ओळख थोडी थोडी होत जाईल.
मग ते आणखीन ओळख करून घ्यायची इच्छा मनात निर्माण होईल. जसं एखादी व्यक्ती आपल्याला जवळपास राहणारी नेहमी भेटत असते, सुरुवातीला नुसतंच आपण हसतो, मग ती खूप सारखी भेटायला लागली की मग आपण परिचय करून घ्यायचा प्रयत्न करतो, नावगाव विचारतो, आणखी ओळख वाढली तर घरी बोलवतो, चहा पाण्याला गप्पा मारतो. असं हे रागांच्याही बाबतीत होतं की एखादा राग आता त्याचं वातावरण आपल्या लक्षात असतं, नाव लक्षात असतं, मग तो राग आणखी कोणाच्या तोंडून ऐकला की आपल्याला ओळखीचा वाटतो, परिचित वाटतो, मग त्याच्याबद्दल आत्मीयता वाटते, आपुलकी वाटायला लागते आणि मग तो आणखीन आपल्याला जाणून घ्यावासा वाटतो, त्याची माहिती घ्यावीशी वाटते, त्याची आस निर्माण होते. अशी आस जेव्हा निर्माण होईल तेव्हा काय करायचं हे पुढच्या भागात सांगेन मी. तोपर्यंत श्रवण करत राहा, कायम श्रवण करत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.